तर मित्रांनो, किल्ल्यावरून खाली उतरल्यावर आता आपण beach वर आलो आहोत आणि बघूया आता अनिकेत गलतकरचा ओळखीचे आहेत कोणतरी माणसं, ते कोलंबी पकडतात इकडे. तर बघूया त्यांची पकडायची पद्धत कशी आहे. आणि बघा आता आम्ही चपला काढल्यात कारण मातीत पाय रुपतायत.
अरे ए इथे मी नाही पोहणार यार.
जा ना तिथे आहे ना पुढे.
नाही नाही, I am not interested here.
मग तिथे जा मग.
हां, मी आपल्या आपल्या लोकेशनवर.
मग जा थोडं राहा इथे.
तर बघू शकता आमचे पाय केवढ्या खाली चालले आहेत. तो बघा.
हाय ग.
तर हे बघा आता कसे कोलंबी पकडत आहेत ते. कोलंबी पकडायची वेगळी पद्धत तर नाही आहे, पण आता ह्यांनी जे केलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आता. तर हे एक जाळं घेऊन आलेत आणि असं जेव्हा दुपारचा टाईम असतो तेव्हा पाणी समुद्राचं कमी होतं आणि
ठीक आहे, आम्ही घेऊन आलो.
खाली जातो खाली जातो.
कमी झाल्यावर मग डबकी साचतात, त्या डबक्यांमध्ये मासे अडकून राहतात. मग संध्याकाळची मासेमारी करायला जेव्हा लोकं जातात तेव्हा हे असे डबक्यांमधून जाळ्यातून सगळा चिखल घेऊन बाहेर येतात आणि मग झाडून त्याच्यातून मग कोलंबी आणि छोटे मोठे मासे जेवढे
ती बघ गेली.
हा अरे अरे एवढी बारीक बारीक
येतात तेवढे उचलतात. हे बघा आता कसे उचलतायत.
चिखल उडावतो तो,
इथं बघ मासं बघ.
चिखल उडावतो तो.
तिकडं.
कोकारी बघ.
ते बघ तिकडं उडतोय.
ही बघ.
घे घे, उचल उचल, पिशवीत टाक.
ए खराब होता, नवीन पिशी घालू नको त्याका, चिखल लागतो लो.
तर मी पण एक मित्रांनो पकडलेला आहे बघा.
ए
हा तो जिवंत आहे काय?
मोठा मासा भेटलेला तुझ्या जिवंतच आहे. गेला, आत्ताच गेला.
हा, माझ्याकडे अजून जिवंत माल आहे. आत्ता सोडला तर लगेच उड्या मारेल. कुठे पिशवी तुमची?
ती बघ चिखल आहे त्याका लाव. हा ह्या हातीक चिखल लागतो लो.
नको.
चिखल लागतो, फाटली आता.
उडतोय अजून.
हे बघ.
पडला
बाहेर काढून ते फोटो मारू गो, चिखल हा ना.
काय नाही, आले भरपूर आले.
हा बघ हलता. ए हल रे.
टोका लागतो याची, टोका होत नाही.
सोडला ना त्याने.
हे बघ, हे बघ, सुईसारखी असतात.
हा ती ना पुढची चांगलीच.
ठीक आहे, याच्यात टाक ना, तू बुटन घेऊन जा.
हे एरी मोठी आहे का? आणि आणि थांब, झाला थोडं पागू.
हे बघ, हे बघ, मी ते बघ.
अरे
भरपूर पाणी आत नाही तुझे, पण वजन जर आलं तर गेला.
हा चांगलाच.
अरे विनया, चप्पल काढून तुला हे कर.
अरे चप्पल पकडू की कॅमेरा पकडू?
मग कॅमेरा पकड दे तोपर्यंत चप्पल काढ.
माझ्याकडे जा, माझ्याकडे. अरे यार. बघू शकता तुम्ही केवढे केवढे पाय रुपतायत आमच्या आतमध्ये. पण मजा येते, एक वेगळी फिलिंग माझ्या पायांना.
पायाचा व्यायाम झाला.
हा ना,
विनया, एका वेळा थंब दिसतात ना, त्याच्यात ते ताकद जाऊन तुझा तेवढा हे होईल.
हा ते कळलं. हा अरे वा वा बिटवा वा. हा वा, तू काय उडी?
शूटिंग करतो, चालू आहे ना?
हा चालू आहे.
अरे इथे गाडा रे.
ए वांडा वांडा.
काय
मोबाईल मोबाईल.
तिकडे जाईल. हो तिकडे जाऊ.
तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी वाळू भेटली होती आपल्याला. कडक आहे बाई, कडक आहे. आता कडक झाले, आता आतमध्ये नाही रुमली.
बाजूला पण
ये इथे बघ.
हा
दाखव.
शिंपले भेटतात, असेच भेटतात ना? असेच भेटतात.
हा येच आहे, येच आहे.
हा मग सही आहे रे, घेऊन जातो मी.
अरे जिवंत हे हो ना, ओपन होत त्या डायमंड,
हा उकडावे लागणार
असेच काढायचे आपल्याला. चल.
त्या डायमंड पण भेटतो कधी कधी.
मस्तपैकी टमटमीत फुगलेली भेटले तुला.
आता मोती असणार.
तर मित्रांनो आता आपण इथे आलो आहोत काय शिंपले पकडायला.
मी बाहेर टी शर्ट काढतो फक्त. काढतोय.
तर शिंपले प्रकार पकडायच्या प्रोसेसमध्ये आपण स्वतः इन्व्हॉल्व होणार आहोत. तर त्यासाठी आता सर्व कपडे वगैरे काढून आपण प्रॅक्टिकल करून दाखवणार आहोत शिंपले कसे पकडायचे ते.
कसं करायचं?
पूर्ण माती आहे ना? मित्रांनो, खूप खारट पाणी आहे, खूपच खारट पाणी आहे.
काय बघतोय, काय भेटतच नाही मला. तीनच भेटली बस.
नाही फर्स्ट.
<laughs> हा हा हा,
बाजूबाजूला घे.
ये व्हिडिओ बहुत लंबा जाएगा. तर मस्तपैकी sunset होणार आहे आता, अजून वेळ आहे पण मस्त सीन झालाय. अंड्या खिशात भरतोय तिकडे. तर मित्रांनो 1.5-2 तास झाले असतील आम्ही शोधतच होतो शिंपले आणि माझ्या हाताला एवढे लागलेत आता. हा कमलेश दादा अजून पकडतोय, निलेश दादा पण तिकडे अजून राबतोय तिकडे. आणि मस्तपैकी असा sunset होतोय समोर आपल्या. अरे चल आपल्या पाण्यात तिकडे जाऊया. हे याची चार्जिंग संपायला आली आहे लवकर, लालवर झाली चार्जिंग. तर खूप सारी मेहनत करून झाल्यावर आता थोडं एन्जॉयमेंट करायला आलो आहोत आपण इथे. आणि तिकडे पण एन्जॉयमेंट केलीच, चांगलं डुबलो पाण्यात आणि जी काय चव लागली पाण्यात, रिकामी रिकामी, ती खूपच खारट होती.
तर ज्याप्रमाणे मी मगाशी बोललो, संध्याकाळ झाली की मासेमारीसाठी निघतात लोक इकडे. तर बघू शकता हा इकडे आता एक बसला आहे गरी टाकून. आणि मगाशीच आमच्या समोरून एक होडी गेली पूर्ण मासेमाऱ्यांनी भरून.
कुठे दिसणार रे तू? एकटाच दिसणार ना? कसं काय?
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासे पकडले, आपला ट्रॅव्हल झाला, आपण इकडे आलो, शिंपल्या पकडल्या आणि आता पाण्यामध्ये एन्जॉयमेंट चालू आहे.
हे बघ, हे असे पण पकडतात निलेश. म्हणजे गुंडी आपण कशी हे करतो तसं बॉटलला पण हे करतात आणि डायरेक्ट फेकून देतात.
तर बघूया आता रात्री चिकन खाऊ, चिकनची ऑर्डर दिली आहे.
पण ही लोक हे दादा वगैरे जातात ना, मासे पकडायला नाही जात, बांगडे घेतात मोठे, तुकडे करतात स्टीलचा आणि बांगड्याचा मधला भाग वगैरे, जो जो आपण तो तळतो ना तेवढा भाग लावतात ते लोक.
चिकन खाऊन झाल्यावर मग थोडा वेळ beach चा आस्वाद घेत रात्री मस्तपैकी लाटांचा आवाज ऐकत तिथेच थोडा वेळ गाणी व एन्जॉयमेंट करू आणि मग झोपू. तर बघूया अजून थोडंफार काही दाखवेन.
एका वेळेला हा नाही, एका वेळेला लागतो तो मासा मोठावाला लागतो.
याची गोप्रोची चार्जिंग पण आता कमी झाली आहे खूप, परत लावेन आता चार्जिंगला.
मग छोटेवाले मासे वगैरे जे असतात ना व्यवस्थित.
तर बघूया अजून परत काय बघायला भेटतं आपल्याला.
तर मित्रांनो, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आपला संपलेला आहे आणि उद्या आपण एका गणेश मंदिरामध्ये जाणार आहोत, ज्याचा इतिहास खूपच चांगला आहे. तर तो देखील आपण अनुभवूया. आपण एक फोर व्हीलर बुक केली आहे, त्यावरून आपण फिरणार आहोत. तर आता वाजले आहेत 1 आणि जेवण मस्त होतं. चिकन होतं डिनरसाठी आम्हाला. आणि चिकन सॉरी डिनर करून झाल्याच्यानंतर मग आम्ही गप्पा गोष्टी केल्या, गाणी वगैरे ऐकली आणि मग beach वर एक दोन फेऱ्या मारल्या. मस्त मजा आली. रात्रीची पण खूप पब्लिक होती beach वर फिरणारी. तर तेवढं झालं. आणि आता आपण हां फॉरेनर खूप होते.
फॉरेनर पण होते. फॉरेनर.
आता आपण आलो आहोत परत आपल्या रूममध्ये आणि आता झोपायची वेळ झाली आहे. तर चला आता झोपूया आणि भेटूया पुढच्या पार्टमध्ये.
तुम्हाला माझ्या मागे टीम दिसत असेल.
Like, share, subscribe.
सफर.
Saraka Sabarakarayi Saraka.